पाहो तरी मज माझी भूते हेही वाहो जे मी सर्व म्हणोनी. अजून माझे अनुसंधाने रेख संकल्प जाळणे निषेक मध्याची चोख याचना. यांचे आकार वेगवेगळे, यांचे कर्म वेगवेगळे. हे पाहून अर्जुना तू जर भेद मानशील तर कोट्यावधी जन्म गेले तरी माझं स्वरूप तुला कळणार नाही. आणि महात्म्याने म्हणून संदेश दिला, कोणाचं कर्म पाहूच नका. मग त्याच्याकडे पाहिल्यावर तुम्हाला आनंदच होईल. आनंदाला प्रतिबंध काय कर्म करते, आकार करते. म्हणून त्या ठिकाणी हे सांगण्याकरता वापर केला जातो. आईशी कळवळ्याची जाती म्हणताना आईचं उदाहरण, दुसरं उदाहरण दिसेना ना त्यांना. बरं आहे, जरा जवळच आहे, पण यथार्थ नाही, यथार्थ नाही बरं का ते बी. दुसरं काही सापडे ना म्हणून सापेक्ष म्हणून तुम्हाला सापेक्ष ते जवळ पडलं म्हणून लेकुराचे हित हे उदाहरण दिलं. तसं खरंच तसं असतं तर मग असं कसं म्हणलं असतं की केले उपकार सांगू काय आणि बाप न करी आईशी माय. केलं ना त्याचा व्यतिरेक केलं का नाही? आईबापांच्या सेवेनी परमात्मा मिळतो. पुंडलिकाचं उदाहरण देऊन सांगतात कीर्तनकार. आणि मग पुढं आई माझी
माय बापे सांभाळी.
हा माय बापे सांभाळी ती लोभा कारणे पाळी ती. आणि माय बापे जरी उंदीर की बोका म्हणतं मिळालच ती पोरालाच खाऊन टाकी ते. आणि हे तुमचा आपला उद्धार करतील. आणि आईबापांची सेवा करून जन्म मरण चुकल. सेवा करायची नाही असं नाही. तिसरीचा अभ्यास जर असेल आईबापांची सेवा करा सकळ तीर्थांची दुरे, तर चौथीच्या अभ्यासामध्ये त्यांचा व्यतिरेक करावा लागतो. आणि चौथीच्या अभ्यासामध्ये केले उपकार सांगू काय बाप न करी सेवा, तिथून काढावं लागते वृत्ती, तिथून काढावी लागते ना. तुम्ही जर औ नगरलाच औरंगाबाद समजले तर काय काय गडबडच आहे ना मोठी. पण अख्खा साधू वजा केला आईबापांच्या सेवेमध्ये सांगताना सांगणारा. कारण ज्या वेळेला आईबापाच्या गळ्याला दोर बाईला खांद्यावर, पुंडलिकाला देव भेटले चंद्रभागेच्या तीरावर. आईबापांना गळ्याला दोरी बांधून आणि बायकोला खांद्यावर घेऊन निघाले. कसं पा किती पापी असेल का. आणि तिथं जिथं लोहदंड तीर्थ आहे पुंडलिकाच्या मंदिराच्या बाजूलाच आहे, आणि तिथे ते बसलेलं असताना त्यावेळेला एक दृश्य घडलं. तीन स्त्रिया मलिन स्वरूप झालेल्या, वस्त्र मलिन झालेले, तिथून जात होत्या. आणि जात असताना सहज लक्ष गेलं, जाताना पाहिलं आणि थोड्या वेळाने अर्ध्या तासाने येतानाही पाहिलं तर एवढ्या चकाचक होता होत्या की निर्मा जशी सफेद.
माझ्याकडे काही एजन्सी नाही आलेली त्याची, पण कळण्याकरता बोललो. आणि त्या ठिकाणी असं पाहिल्यावर त्याला जिज्ञासा जागृत झाली. म्हणले तुम्ही कोण? जाताना अशा होत्या आणि येताना तिने सांगितले मी गंगा, ही यमुना, ही सरस्वती, तुमच्यासारखे दुष्ट आमच्यामध्ये स्नान करतात आणि मग आम्ही रामतेरी गंगा मैली हो गई. आता तिथे कुकुट ऋषींचा आश्रम होता, त्या महात्म्याच्या दर्शनाने आम्ही आमच्या पूर्व स्वरूपाला स्वरूपाला पुन्हा प्राप्त झालो. म्हणजे तिथून पुढे परिवर्तन घडलं. कोणत्यामध्ये? आता मात्र आईबापाच्या गळ्याला दोर नाही, आता त्यांची सेवा. आणि मग विठ्ठल परमात्मा आलाय, त्याला सुद्धा वीट जुगारली, थांबा माझ्या आईबापांची झोप मोड. पण हे सगळं प्रक्रिया घडली एका साधूमुळे घडली, आईबापांची सेवा केल्यामुळं. आणि पांडुरंग परमात्मा आलाय तर ही पुढची स्टेप आहे. पण हे बदल जो झाला हा कुकुट स्वामींच्या योगानं त्या तीर्थांना सुद्धा तीर्थ पाहण्याची प्रक्रिया जिज्ञासाने ऐकल्यानंतर तिथून पुढे त्याच्यात परिवर्तन घडलं. अख्खा साधू वजा करून हा आईबाप सांगतो हा कीर्तनकार, त्याला त्याचं पोट भरायचं, त्याच्यावर तुम्हाला हे कळत नाही. आईबापांबद्दल बोलणारे आणि सांगणारे जे आहेत ना, त्यांची एक दिवस तारीख खाली नाही, सहा सहा महिने. आणि ब्रह्मज्ञान का तुमचा बाप सांगेल का? बाबा गावडे बाबा आम्हाला म्हणायचे रामायणाचार्य, भागवताचार्य, अमृतानुभव का तुमचा बाप सांगत? गुतावली गुतावली गुतवली गुतवली सगळे. चला, आपला वेळ या ठिकाणी झालेला आहे, दोनच मिनिटं. अन्वयात इतरश्च अर्थेषु या म्हणजे आकाश, वायू, अग्नी ही जरा जवळचे आहेत म्हणून. मग पुन्हा आकाश सुद्धा ब्रह्म नव्हे, कळण्याकरता आकाशाची व्याप्ती ब्रह्मदर्शनाकरता दाखवली. पुढे तो म्हणलं सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूपवर्ण गुण देखील तो हरी श्री हरी पाहिला डोळे भरी. मग आता आकाशाचंही पांघरून, आकाशाचे कसा पाहिला असा असा नाही पाहिला, भेदानी नाही पाहिला, दृश्य द्रष्टा करून नाही पाहिला. दृश्य द्रष्टा करून पाहिला का? द्रष्टा होऊन पाहिला का? नाही. पाहता पाणी दुरी सारोनिया म्हणजे काय? तर पाहणे तुझे सरेले बापा श्रीरंग तुझाची तू होशी. तुझं पाहणं संपेल आणि दृश्य हे काय आहे? द्रष्टा काय आहे? द्रष्टा दृश्य दर्शन त्रिपुटीच नाही, दृश्य रूपाने तूच नटलेला आहे, तुझ्यात तू आहे द्रष्टा रूपाने, आणि दृश्य कोण झालेलं आहे? आणि दर्शन म्हणजे जे साधन दिलेलं आहे, ही दर्शन जी आहे ती काय आहे? ही दर्शन षडदर्शन वगैरे तेच झालं. म्हणजे इथं त्रिपुटीच नाही, त्रिपुटीच उडवले होतं, पण कळण्याकरता आकाश ब्रह्म कळण्याकरता. आणि मग आता आकाश सुद्धा निरपेक्ष ब्रह्म नाही, सापेक्ष तेच मोडतं, कारण त्याच्यात ती कृष्ण व्यवहार आहे बरं का. अशी विमान वगैरे तिकडून जर जात असलं ना, असे ओढून घेतात, तर विमानाचा काय होतो? स्फोट होतो. त्याच्यामध्ये शून्यत्वाचा दोष आहे आकाशामध्ये.
बौद्धवादी शून्यत्वापर्यंतच जातात. आकाश ब्रह्म विपश्यनेमध्ये तेवढीच साधन आहे फक्त. मग इथे त्या ठिकाणी दोनच मिनिटामध्ये आकाश, वायू, अग्नी हे भौतिक कार्यामध्ये परमात्मा तत्व हे सद्रूपाने अन्वित आहे. सद्रूप सांगण्याकरता सद्रूपाने अन्वित आहे सत्ता मात्रातला परमेश्वर. तसेच आकाश, पुष्प, शशशृंग यासारखी अकार्यात्मक पदार्थापासून ते व्यतिरिक्त आहे, त्याचा व्यतिरेक करावा लागतो. ज्याप्रमाणे मृतिका ही घटरूप कार्यामध्ये किंवा सुवर्ण हे कनक कटक कुंडलादी कार्यामध्ये व्यापून राहते. काय अलंकार आहेत का, दागिने आहेत का, सोने? जगात एक ब्रह्म आहे. आता ते लय चिंतन आणि मोबाईल आहे का ब्रह्म आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्याप्रमाणे परमतत्व हे विश्वरूपी कार्यामध्ये सद्रूपाने व्यापून राहिलेले आहे. सत्ता मात्राने कसं व्यापून राहिलेले आहे की पदार्थ मात्र सगळे तोच व्यापलेला आहे. अनंत रूपे अनंत वेशी देखील मिळत अशी. परमसत्य आणि विश्व यांचा संबंध प्रतिपादन करणारी अनेक प्रमाणभूत वाक्ये श्रुती आणि स्मृतीमध्ये आहेत. म्हणजेच जीव, जगत आणि परमात्मा, जीव जगत आणि परमात्मा काय यांचा हा भेद अभेद हे समजून घ्यायचं. जीव जीवाचा, जीव जडाचा, जीव ईश्वराचा, हे जे सांगितलं गेलेलं आहे. काल विषय झाला तो आपला वास्तव अभेद आहे. घटाकाश, मठाकाश, महदाकाश उपाधी भेदाने आकाश इथून तिथून एकच आहे. असं आकाशाच्या दृष्टांताने त्या ठिकाणी त्याचा अन्वय केलेला आहे आणि व्यतिरेक करताना त्याच्यातले दोष दाखवून व्यतिरेक केलेला आहे. यत्र त्रिसर्गो मृषा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज.